मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे 23 आणि 24 फेब्रुवारी असे 2 दिवस कल्याण आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहेत. आज त्यांनी भिवंडी लोकसभा मतदारसंघातील कल्याण पश्चिम भागातील मनसेचे शहर अध्यक्ष, विभाग अध्यक्ष, शाखा अध्यक्ष यांच्याशी संवाद साधला. यावेळी विभागवार पक्षाची ताकद आणि पदाधिकाऱ्यांचे काय काम आहे हे त्यांनी जाणून घेतले. विशेष म्हणजे इथल्या साईबाबा मंदिरात जाऊन त्यांनी साईबाबांचे दर्शन घेतले. आज संपूर्ण दिवसभर त्यांनी भिवंडी लोकसभेतील कल्याण पश्चिम भागाचा आढावा घेतला. उद्या राज ठाकरे हे डोंबिवलीमध्ये पदाधिकाऱ्यांच्या बैठक घेणार आहेत. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.